18 BLS ambulance असणार. 4500 मेडिकल किट्स आम्ही तयार करत आहेत आणि हे जे दिंडीचे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आम्ही हे 4500 मेडिकल किट्स त्यांना आम्ही देणार. एकूण पालखी मार्गावर पंढरपूर आणि माळशिरस मिळून 2468 बेड्स आहेत, ज्यामध्ये शासकीय जे SDH आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, उपविभागीय रुग्णालय आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्स ते पण असतील. प्रायव्हेट हॉस्पिटल्सचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना मी आव्हान पण केलं आहे की वारी पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या जे हॉस्पिटल आहे, तुमच्या जे क्लिनिक आहे ते कृपया बंद करू नका, हा ना, कारण त्याची आवश्यकता वारकऱ्यांना पडणारच आहे. तसेच फिरते ट्रीटमेंट सेंटर, माननीय पालकमंत्री साहेबांची एक खूप चांगली कल्पना होती की प्रत्येक जे मानाची पालखी आहे, हा ना, त्यांच्यासोबत एक फिरते ट्रीटमेंट सेंटर असला पाहिजे. तो फिरता ॲम्ब्युलन्ससारखं असेल, पण त्यामध्ये डॉक्टर, नर्स असतील, ANM असतील आणि त्यामध्ये औषध असतील, हा ना. तर जर कोणाला ताप आला किंवा काही वेगळा काही हे झाला तर तिथून ते लोक मोफतमध्ये औषध घेऊ शकतात. डॉक्टर पण त्या ठिकाणी असतील. तर एकूण 5 फिरते ट्रीटमेंट सेंटर माननीय पालकमंत्री साहेबांच्या कल्पनातून आम्ही यावेळी
त्यांना प्रॉब्लेम होणार आहे. बस स्टँड लांब गेल्यानंतर रिक्षावर ते डबल चार्ज घेणार आहेत आणि तिथं आता पूर्ण काळी माती, रस्ता सुद्धा तिथं चढून जायला नाही. मग ती कालावधी थोडा कमी केला तर बरं होईल जरा.
करू करू, त्यावर एक वेळी निर्णय घेतो. एक विषय आहे, म्हणजे त्यावर ऑफकोर्स आम्ही निर्णय घेतो की काय करायचे, हा ना. एक विषय आहे की गेल्या जे आमची जी बैठक झाली होती आपली आणि माझी, त्यामध्ये एक विषय आपण सांगितलं होतं की भीमा बस स्टँड जे आहे त्याच्या खूप मतलब कुठल्या प्रकारच्या सोयीसुविधा नाही आहे.
ग्राउंड असतो.
तो आता तिथे 75 टॉयलेट प्रत्येक वर्षी, गेल्या वर्षी 30 टॉयलेट उभे केले होते, मतलब व्यवस्थापकनी, ST महामंडळनी. यावर्षी ते 75 उभे करतात आणि 225 मोबाईल टॉयलेट आम्ही पुरवठा करत आहोत त्या ठिकाणी. तो गेल्या वर्षी ते 30 टॉयलेट होते, यावर्षी 300 टॉयलेट होणार. नंबर 1, तिथे पण सक्शन आणि जेटिंग मशीन आम्ही देत आहोत, बरोबर नाही? हे आम्ही देत आहोत, ते जिल्हा परिषद मार्फत CO साहेब तिथे पुरवठा करत आहेत, है ना. नंबर 1. नंबर 2, त्या ठिकाणी जे यात्री येतात त्यांना बरेच वेळा तिथेच बसावे लागते आणि तिथे बसण्यासाठी फार कुठल्या प्रकारचे हे नाही आहे. तर आम्ही 3 वॉटरप्रूफ मंडप तिथे, 4 वॉटरप्रूफ मंडप बांधत आहोत. 5000 चौरस फूटच्या प्रत्येक मंडप, तर 20,000 चौरस फूटच्या वॉटरप्रूफ मंडप तिथे आम्ही बांधत आहोत तिथे बसण्यासाठी. तर त्यांच्या बसण्याची पण सुविधा झाली, त्यांचे जे टॉयलेट जे आहे तो पण सुविधा झाली. चंद्रभागा बस स्टँडला जे हे तुम्ही जे काली माती होती सांगतात ना, ते पुढच्या आठवडा आम्ही काहीच तर काहीच त्याच्या हे करू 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 करू. जिल्हा सोलापूर आणि ग्रामीण विकास मंत्री श्री जयकुमार गोरे साहेबांच्या संकल्पनातून 22 जनवरीला रविवारला एक स्वच्छता मोहीम आम्ही पंढरपूर शहरमध्ये, 22 जूनला एक स्वच्छता मोहीम आम्ही पंढरपूरमध्ये हाती घेणार आहोत. त्यामध्ये माननीय पालकमंत्री साहेबांच्याकडून 1000 ते 1500 व्हॉलेंटियर्स येतील. आमचे पण अधिकारी कर्मचारी त्यामध्ये सहभागी होतील. जवळपास 20 ते 22 टीम्स आम्ही तयार करणार. प्रत्येक टीममध्ये 40 ते 50 लोक राहतील, व्हॉलेंटियर्स, अधिकारी आणि कर्मचारी. प्रत्येक टीमला आम्ही एक एरिया डिवाईड करणार आणि त्या एरियामध्ये जे टीम आहे ते स्वच्छता करून घेणार आणि त्यानंतर आम्ही शिवाजी चौकच्या जवळ एक कार्यक्रम घेणार. त्या ठिकाणी माननीय पालकमंत्री साहेबांनी